नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या योजना मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण माझे रेशन ॲप टू पॉईंट झिरो या नवीन आणि अत्याधुनिक ॲपबद्दल माहिती घेणार आहोत. शिधापत्रिका धारकांसाठी हे ॲप आणखी सोयीस्कर आणि सुलभ सेवा पुरवतं. राशन मिळणं, माहिती अपडेट करणं आणि इतर अनेक सुविधा आता एका क्लिकमध्ये मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या ॲपबद्दल सविस्तर माहिती. त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या आपल्या योजना मार्गदर्शन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बंधू भगिनींनो, माझा रेशन ॲप टू पॉईंट झिरो हे महाराष्ट्र राज्यातील नागरिकांसाठी रेशन कार्ड संबंधित सेवा सुधारण्यासाठी एक अत्यंत उपयुक्त ॲप आहे. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान या ॲपमध्ये अनेक सुधारणा केल्या आहेत, ज्यामुळे नागरिकांना त्यांच्या रेशन कार्डाशी संबंधित सेवा आणखी सुलभपणे मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया या ॲपचे उद्देश. रेशन कार्ड धारकांना त्यांच्या रेशन कार्डाशी संबंधित सर्व माहिती सहज उपलब्ध करून देणे या ॲपचे पहिले उद्देश आहे. सरकारी शिधापत्रिका आणि खरेदीची माहिती पाहणे या ॲपद्वारे शक्य आहे. रेशन कार्ड मिळविण्याच्या प्रक्रियेत अडचणी दूर करणे आणि नागरिकांना जलद सेवा उपलब्ध करून देणे हे या ॲपचे उद्देश आहे. तर काही महत्त्वाचे फीचर्स जाणून घेऊया. Registration, status tracking, Aadhaar linking आणि ऑनलाईन सेवा या ॲपचे महत्त्वाचे फीचर्स आहे. त्यामध्ये रजिस्ट्रेशन, नवीन रेशन कार्डासाठी अर्ज करणे किंवा विद्यमान रेशन कार्ड तपासणे या ॲपमध्ये आपण पाहू शकतो. स्टेटस ट्रॅकिंग म्हणजे आपल्या अर्जाची स्थितीचे अपडेट्स आपल्याला इथे मिळतील. आधार लिंक करणे, आधार कार्ड रेशन कार्डासोबत लिंक करणे, ऑनलाईन सेवा, रेशन कार्डासंबंधित विविध सेवा ऑनलाईन उपलब्ध आहेत, जसे की नामांकन, पत्त्यामध्ये बदल इत्यादी. तर या ॲपद्वारे आपण ऑनलाईनच या पद्धतीने काही जर रेशन कार्डमध्ये चेंजेस असतील तर तुम्ही इथे ते दुरुस्ती करू शकता. त्यानंतर ॲपचे काही आणखीन माहिती जाणून घेऊया. माझे रेशन ॲप टू पॉईंट झिरो हे ॲप तुम्हाला कुठून डाउनलोड करायचं आहे तर ते म्हणजे गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअर यावरून तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर आणि आधार कार्डचा वापर करून ॲपमध्ये लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे कार्ड तपासता येणार आहे, ज्या पद्धतीने आपल्या रेशन कार्डाची माहिती पाहणे आणि नवीन अपडेट, नवीन कार्डासाठी अर्ज करणे, कार्ड तपासा या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला जर माहिती पाहावा पाहायची असेल किंवा नवीन कार्डासाठी अर्ज करायचा असेल तर ते कार्ड तपासा या या बटनवरती क्लिक करून तुम्हाला करायचं आहे. विविध सेवांचा उपयोग करून आपले रेशन कार्ड अपडेट करा किंवा तपासा.
त्यानंतर या, या ॲपचे लाभ पाहणार आहोत आपण. सरकारी कार्यालयामध्ये जाण्याची गरज नाही, सर्व काम घरबसल्या ऑनलाईन करता येते. तर बंधू भगिनींनो, सरकारी कार्यालयांमध्ये जाण्याची काहीच आवश्यकता नाही. तुम्ही घर बसल्या एका क्लिकमध्ये घर बसून तुम्हाला हे सर्व काम होणार आहेत. त्यानंतर गरिबी आणि गरजू लोकांना योग्य वेळेत रेशन मिळण्याची सुविधा इथे तुम्हाला मिळणार आहे. ॲप वापरकर्त्यांसाठी इथे तांत्रिक सहाय्य उपलब्ध आहे, ज्याद्वारे ॲपमधील कोणत्याही समस्येवर तुम्हाला इथे उपाय, उपाय मिळणार आहे. अधिकृत माहितीसाठी आणि ॲप डाउनलोड करण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला नक्की भेट द्या. या ॲपमुळे नागरिकांना रेशन कार्डाच्या सेवेसाठी कार्यालयामध्ये जाण्याची गरज नाही. सर्व कामे आहेत ते आपण घर बसल्या करू शकतो. तर बंधू भगिनींनो, या ॲपबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि नवीन योजनेचा लाभ घेण्यासाठी आपले योजना मार्गदर्शन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.